नमस्कार. लवकरच येतोय आपल्या सर्वांचा आवडता सण ganesh chaturthi आणि गणपती बाप्पाचे आवडते modak आता घरोघरी बनतील. गणपतीच्या निमित्ताने घरोघरी बनणारा हा प्रसाद आरोग्यासाठी किती हितकर आहे ते बघूया आजच्या या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मोदकाची महती आणि इतर देशांमध्येही मोदकाचा होणारा वापर याविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. modak हा अस्सल भारतीय चवीचा पदार्थ, पण याचे वेगवेगळे व्हर्जन अनेक आशियाई देशांमध्ये प्रचलित आहेत आणि लोकप्रिय पण आहेत. सध्या सर्वत्र मिळणारा मोमोज हा पदार्थ आबालवृद्धांचा अगदी आवडता पदार्थ झालाय, पण तेही मोदकाचेच एक व्हर्जन. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जपानमध्ये देखील गणपतीचे एक रूप आहे आणि त्याही गणपतीला मोदकांचाच naivedya दाखवला जातो, पण त्यामध्ये दही, मध आणि काही स्थानिक पदार्थ वापरले जातात. मलेशिया, सिंगापूर याही देशांमध्ये modak बनतो बरं का. थायलंड, म्यानमार याही देशांमध्ये मोदकाचे गोड किंवा तिखट प्रकार प्रसिद्ध आहेत. अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या घटकांपासून या पदार्थाची वेगवेगळी स्थानिक व्हर्जन्स तयार झाली आहेत. पण कोणी काहीही म्हणा, मोमोज आणि modak यापैकी आपला उकडीचा मोदकच सरस आहे, नाही का? गणपती आणि modak हे लहानपणापासून आपल्या मनात अगदी रुजलेले समीकरण. modak या शब्दाचा अर्थ आहे मोद म्हणजे आनंद देणारा. हा पदार्थ गणपतीलाही आनंद देतो आणि आपल्या मनालाही, म्हणून याचे नाव modak. उकडीचे, तळणीचे, खव्याचे असे बरेच modak आपल्या भारतात परंपरेने बनवले जातात, पण सुगरणीची परीक्षा पाहणारा तांदळाच्या पिठाच्या उकडीचा modak ही खरी मेजवानी. पांढरा शुभ्र नाजूक कळ्या घडलेला सुबक modak पाहताच मनाला किती आनंद देतो आणि खाताच रसना आणि आपल्या मनालाही तृप्त करतो. यातला जो ओला नारळ आहे त्याचा आरोग्याच्या दृष्टीने होणारा उपयोग आपण नारळी पौर्णिमेच्या व्हिडिओतून पाहिलाच आहे. हाच नारळ सारणाच्या रूपात मोदकामध्येही हजेरी लावतो. ओल्या नारळाचा चव, गूळ, खसखस, वेलचीपूड आणि साजूक तूप अशा सुपर फूड्सनी बनलेले हे सारण तांदळाच्या पारीत भरले जाते आणि वाफवून बनतो आपला आवडीचा उकडीचा modak. तांदूळ हे आपल्याला सात्म्य असणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सहज पचणारे धान्य. त्यातल्या त्यात आंबेमोहर तांदळाचा सुगंध, आतमध्ये रुचकर सारण आणि त्यावर साजूक तुपाची धार हे मिश्रण म्हणजे एकदम आरोग्यदायी. त्यातला गूळ हा पोषण करणारा, शरीरात आयर्न कॅल्शियम वाढवणारा, वातपित्तादी दोषांचा नाश करणारा आणि भरपूर एनर्जी देणारा आहे.
या सारणामध्ये अगदी थोड्या प्रमाणात असणारी खसखस ही पावसाळ्यात वाढणारा वात कमी करणारी, भरपूर प्रथिने, फायबर्स, अनेक व्हिटॅमिन्स, मिनरल्सचा स्रोत असणारी आहे. ही बहुगुणी खसखस हाडांच्या पोषणासाठी शिवाय हृदयासाठी अतिशय गुणकारी. यात आणखी असते थोड्याशा प्रमाणातली वेलची पूड. ही आहे पाचक, अग्निदीपक, शीतगुणांची, तरीही त्रिदोषांचे शमन करणारी. पावसाळ्यात वारंवार होणारी ॲलर्जी, सर्दी, खोकला या त्रासांसाठी ही औषधी अतिशय उपयुक्त. शिवाय सुगंधी असल्यामुळे मनाला प्रसन्न करणारी आणि जिभेला चव आणणारी अशी ही वेलची पूड. त्यामुळे चव तर येतेच, पण औषधी गुणांमुळे गोड पदार्थांमध्ये एक बॅलन्स निर्माण होतो. आधुनिक संशोधनानुसार वेलचीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज पण आहेत. त्यामुळे अनेक आजारांमध्ये हिचा औषधी उपयोग होतो. आपल्या आहारशास्त्राने आणि आपल्या सणांनी अशा अनेक Ayurvedic औषधी आपल्या सवयींचा, दिनचर्येचा, आपल्या सणांचा एक भाग बनवला आहे आणि त्यामुळे आपल्या आरोग्याची आपसूक काळजी घेतली जाते. वरनं असतं साजूक तूप, त्याचा महिमा काय सांगावा, त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ या चॅनलवर बनवावा लागेल आणि तो लवकरच येईल. पण या मिश्रणामध्ये तुपामुळे या मोदकाला पूर्णत्व येते. अग्निदीपक, पाचक, शरीरात उत्तम प्रकारचे कोलेस्ट्रॉल निर्माण करणारे हे तूप आपली त्वचा, केस, हाडे, सांधे या सर्वांना बळ देणार आहे. तर एक नाही, दोन नाही, सगळ्या सुपर फूड्सचे मिश्रण असणारा हा modak या गणपतीच्या दिवसात आपण अवश्य बनवू, खाऊ आणि आपल्या प्रियजनांनाही देऊ आणि निरोगी होण्याच्या दृष्टीने वाटचाल करू. आशा आहे की आपल्या सर्वांना मोदकाची ही माहिती आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल, तर मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.